आणि तुम्ही सगळ्यांनीच मतदान केलं असेल. मीही जाणार आहे. कडक ऊन आहे, मी तुम्हाला दाखवते. तिथलं कुठलंही शूट घेता येणार नाही कारण ते सगळ्या प्रकारच्या मिरच्या, मसाले, कारण मसाले. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक्सरसाइज करत आहे. आज आहे 20 मे मतदान. हा व्हिडिओ 21 तारखेला आहे आणि तुम्ही सगळ्यांनीच मतदान केलं असेल. मीही जाणार आहे सकाळी जाऊन तर, नाहीतर संध्याकाळी, कारण प्रचंड ऊन आहे, दुपारचं शक्यतो निघत नाही. तर ऊन इतकं कडक आहे, कुठं तर आपण निसर्गाच्या विरुद्ध काही गोष्टी केलो त्यामुळं आपणाला हा परिणाम भोगावा लागतो का असं मला कधी कधी वाटतं. कारण झाडतोडी किंवा आपण निसर्गाकडे दुर्लक्ष करतो, त्याच्या विरुद्ध करतो, कारण ऋतू बोलतात ना, इतकं सगळे चेंजेस व्हायला लागलेत. तर आधी मी ज्या रूममध्ये काम करते आधीपासून शिलाईचं, तिथं फक्त फॅन असतो, AC कधीच नाही आहे आणि मी ACत कधीच काम केलेलं नाही आहे, कारण AC हे शरीरासाठी जास्त चांगलं नाही असं मला सांगण्यात आल्यामुळे माझ्या डोक्यात फिट्ट बसलं होतं. पण आत्ता मी पाहते एखादा तास मी काम करते आणि मी परत अर्धा 15 मिनटासाठी माझ्या मुली ACत बसून कामं करतात, तर मी ते म्हणजे अभ्यास जे काही कामं असतात त्यांचे मी तिथं बसते, परत येते, परत शिलाईचं काम करते, ते होत नाही आहे. आणि माझ्याकडून सगळ्यात म्हणजे एक्सरसाइजचं एक माझ्याकडून हे झालेलं की मी 15 वर्षापासून रेग्युलर एक्सरसाइज करणारी व्यक्ती, काहीही होऊ दे, काहीही होऊ दे, जितकं जमेल तितकं अर्धा तास तरी, तेही ग्राउंडवर जाऊन. पण ह्या वर्षामध्ये काही कारणामुळं, मेडिकल असू दे किंवा कामाचं लोड असू दे किंवा वैयक्तिक असू दे, इतका मला ते व्हायचंच नाही. स्ट्रेस आहे असायचा किंवा काहीही असायचं, असं पाहायला गेल्यानंतर काही दिसत नाही पण असतं. आणि मला डॉक्टरांनी सांगितलं की तुमची 40 45 क्रॉस झालेली असतील त्या बायकांनी रेग्युलर अर्धा तास व्यायाम करणं हा सगळ्यात गरजेचा भाग आहे. जसं तुम्ही पोटाला भाकर खाता तसं तुमच्या शरीराला व्यायामाची गरज आहे. तर आत्ता मी रेग्युलर करायला लागले. लवकरच ते जे सांगतात त्याप्रमाणे मी फॉलो करते. ते तुम्हाला डिटेल्स सगळे कधी ना कधी ते व्हिडिओ मी पुढे हे करेन. मला तो फरक पडतो का, कारण मी रेग्युलर एक्सरसाइज करायची तर मला कामामध्ये खूप एक फोन येतो, एक फोन आला आणि मला पालघरला जावं लागेल 2 तासासाठी. 5-6 जणांचे ऑर्डर आहेत असं बोलतात, पण तिघींचे तर फिक्स आहेत. एम्ब्रॉयडरीचे पण ब्लाउजेस मी करून घेते, तेही व्हिडिओ येईल, पण तो आज व्हिडिओ मी शूट करेन की नाही माहिती नाही आहे. तर असं असतं, मी किती प्लॅनिंग केलं काही केलं तरी ते मला टाळता येत नाही. शक्यतो मी सकाळी किंवा संध्याकाळी जाते, पण आज मला दुपारी जावं लागेल आणि मी स्वतः ट्रेननीच जाते, ट्रेनने येते, पटकन सगळे कामं होतात. तर कोणाला चल म्हणणं हे करणं मला ते योग्य वाटत नाही. जे सरांच्याही मागे मी लागत नाही, ते असतातच, नेहमी असतात, पण तिथं माझे 2 तास जाणार असतील तर ते काय करणार. आधी ते असायचे पण आता सवय झाले. आणि इतका कडक ऊन आहे, मी तुम्हाला दाखवते. तिथलं कुठलंही शूट घेता येणार नाही कारण ते जे असतं ज्यांच्याशी माझं हे असतं, ज्यांची मी ऑर्डर घेते ते ब्रँड आहेत, त्यांचं कुठंही असं ओपन नाव घेऊ शकत नाही, हे आधीपासूनचा नियम आहे. आणि मला काम मिळतं ना, मी त्याच्याशी समाधानी, बाकी काही देणं घेणं नसतं माझं. तर सुट्टी असो काहीही असो, तुमचं 9 ते 5 काय ऑफिसचं असं टायमिंग आहे तसं नाही आहे. आपण कधीही कोणाचाही फोन आला तर त्या वेळेत जाणं, त्या वेळेत जाऊन त्यांना भेटणं, हे सगळं गरजेचं असतं, तरच तुमचे कामं होतात. आणि एक सांगते, एक्सरसाइजबद्दल मी नंतर डिटेल एक व्हिडिओ बनवेन. मी जे चूक केले ते करू नका, रेग्युलर हे व्यायाम करा. आणि मतदान जे आहे दिवसभरात कधीही जमेल त्या वेळेत करा. तुम्हाला काही असेल, आता मला माहिती आहे की पालघरला जायचं आहे, येताना किंवा जाताना मी करणार, पण जाणार मी नक्की, पण ते टाळू नका, कारण त्याचं काय महत्त्व आहे मी सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. आत्ता मी तुम्हाला बाहेरचं ऊन दाखवते. वरती मला ज्वारी थोडीशी सुकवायला घातलेली आहे आणि काय आहे वरती टेरेसवर दाखवते, उन्हाळ्याचे कामं कसे चालतात ते सुद्धा. आणि माझी रूमची तुम्ही कंडिशन पाहतील आत्ता, म्हणजे मी सकाळी उठून आवरून एक तास मी आधी शिलाईचं सगळं सेट केलं, त्यानंतर सगळं तयारी केली, आता एक्सरसाइज केलं आणि पटकन आवरणार, स्वयंपाक करून घेणार आणि जाऊन येणार. कामामध्ये कधीही खंड पडलेलं चालत नाही, तसं तुमच्याही रुटीनमध्ये खंड पडलेला चालत नाही. तर चालेल, मी बाहेरचं तुम्हाला ऊन दाखवते आणि टेरेसवर दाखवते काय चालू आहे माझं ते. कडकडीत ऊन आहे, फक्त सकाळचे 9:30 वाजलेत. आणि हे पहा, आणि हे तर गॅलरीत आहे आणि हे झाडांना रोजचं पाणी घालतो तरीही त्याची म्हणजे पटकन सुकून जातं. तर चालेल, आत्ता मी टेरेसवर जाते, कारण मला थोडंसं हे करायचं आहे, काय कामं आहेत ते मी तुम्हाला दाखवते काय आहे ते. ही जुनी ज्वारी आहे, चाळणी करायचं आणि उन्हात वाळवायचं आहे. आणि ही लास्टची ज्वारी आहे, आता नवीन भरली ती येणारच आहे. आणि ह्या बाजूला दाखवते मी तुम्हाला, बापरे, सगळ्या प्रकारच्या मिरच्या, मसाले, कारण मसाला करायचं हे माझं नाही आहे, माझ्या मैत्रिणीने सुकवलं आहे. कडकडीत ऊन आहे. 1 2 3 4 5 6 प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि असल्या उन्हामध्ये ते देठ काढणं, सगळं करणं खूप कठीण वाटतं. थोडंसं बोलतात ना, हा मार्च संपलं की तेव्हाच करायला हवं, पण काही कारणास्तव राहिलं की राहून जातं. कडधान्य ते सुकवलेत, हे सगळं असं चालू आहे. अशा उन्हामध्ये काहीही सुचत नाही असं होतं. असं सगळं काढून ठेवलं आहे. ह्याच्यामधून मला कुंचा, टोपी, फ्रॉक असे सगळे शिवायचे. आणि तिकडं थोडंसं <coughs> चालू आहे शिवणं पण. आणि कुणासाठी शिवते, काय शिवते, खास काय आहेत ते ड्रेसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटतील. खूप कॉम्बिनेशन सुंदर सुंदर आहेत. ह्यात काही कटपीस आम्ही मागवलेले आहेत, काही शिवल्यातले जे राहतात थोडेफार तुकडे, आम्ही जे कोणी एकमेक टेलरांचं काम करतो तर गरज असेल तर एकमेकांना मागून घेतो, नाहीतर आम्ही जिथं फ्री क्लास चालतात तिथं राहिलेले तुकडे आम्ही सगळे देतो की त्यांना ते उपयोगाला यायला पाहिजे. शक्यतो आता काय राहत नाहीत, कारण ड्रेसेस शिवायला येत नाहीत. ब्लाऊज आलं तर जेमतेम असतं आणि नऊवाऱ्यातलं पण थोडंफार कधी तर राहिलं तर राहिलं, पण कटपीस भेटतात हे मुंबईला, क्रॉफर्ड मार्केटला, दादरला, जिथं मोठमोठे शॉप असतात तिथं. किंवा साड्यांचे आम्ही दोघी तिघी मिळून असे, आता हे जे आहे आम्ही हा आणि हा जो पिंक आहे साड्यांचे आम्ही 2-3 परकर पोलक्यासाठी साडी मागवतो, त्यातले राहिलेले कटपीस आम्ही एकमेकींना डिवाईड करतो, तरच आमचे कामं चालतात. कारण पूर्ण नवीन घ्यायला गेलं तर अख्खी साडी घ्यायला लागते आणि एका साडीचं एक ड्रेस बनवलं की नंतर होत नाही. आणि तिकडं सगळं असं काम चालू आहे ब्लाऊजचं, त्याचं, ह्याचं, आणि हे इकडं असं चालू आहे. दूध तापवून घेतले, पटपट पटपट सगळं आवरावं लागेल मला, कारण आजचा जो प्लॅन आहे तो पटकन चेंज झालेला आहे. प्लॅन चेंज म्हणजे पालघरला जायचं हा प्लॅनमधला भाग नव्हता सकाळपर्यंत, आत्ता आला तर तो आम्हाला जाणं गरजेचं आहे. आणि काळं माठ आहे, माठातलं पाणी जास्त प्या, कारण मी ह्यावेळेस पाण्याकडे इतकं लक्ष दिले की उन्हाळ्याचा त्रास नाही झाला. आणि सब्जा आहे, त्याला आता तुम्ही काय बोलता माहिती नाही, ते भिजवते, पाण्यातून घेते. आत्ता मी आधी सगळं आवरून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते. येता जातानाचं नाही, पण थोडंफार तरी मी शूट घेणार आहे की काय उन्हाळा आहे आणि कसं कामं करतो. काही असलं तर तुमच्या कामाला खंड पडतच नाही आणि न पडलेलं चांगलं. तुम्ही बिझी असणं सगळ्यात चांगलं आहे. पालघरचं 2 तासाचं काम होतं, येणं जाणं पकडून मला 3 ते 3.5 तास लागले. काम पूर्ण झालं आणि मी आत्ता पाणी पिऊन घेते, उन्हाळा आहे त्यामुळे. आणि आपण जेव्हा हे सगळे कामं करतो तर आपलं शरीर हे चांगलं असणं सगळ्यात गरजेचं असतं, ते सगळ्यात लक्ष द्यावं लागतं, नाहीतर आपण आजारी पडलं तर कामाचं देणं घेणं होतं. तुम्ही बोलतील की सुट्टी किंवा हे असं तुम्ही सगळं आधी प्लॅन करता, तरीही अचानक फोन आला तर जावं लागतं का? रेग्युलर प्लॅनिंग असतं आमचं, एवढं आजच्या दिवसात एवढं काम करायचं, पण कधी अचानक फोन आला तर तुम्ही टाळू शकत नाही, ते कधीतरी येणारच होते, ते टायमिंग कसं तर करून ॲडजस्ट करावं लागतं, हे तुमच्या हातात असतं. कारण जेव्हा तुम्ही ही कामं करता तर ही वेळ मॅनेज करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. कधी कधी होते चिडचिड थोडीफार की नाही बाबा असल्या उन्हाचं कसं निघायचं, काय करायचं, मग काही नाही, चेहऱ्याला पूर्ण कवर करायचं आणि निघायचं. आणि तिथं मी डील केली होती, त्यांना फायनल सगळं रेट सांगितलं होतं. मी त्यांना फक्त फायनल रेट किती आहे, किती झाले ते अमाऊंट सगळं सांगणं गरजेचं असतं, कारण हे व्यवहार आधी सगळं क्लिअर केल्याशिवाय कुठलीही ऑर्डर घेत नाहीत, कारण हा नियम आहे माझा. कारण तुम्ही एकदा ऑर्डर घेतल्यानंतर काय झालं त्यापेक्षा आधी सगळ्या गोष्टी बोललेल्या चांगले असतात. आत्ता सगळं माझं बोलून झालं, परत मी चेहऱ्याला पूर्ण कवर करते आणि गॉगल आहे तोही लावून घेते, कारण उन्हाचं जितकं तुमचा चेहरा कवर करायला हवं ते करणं गरजेचं आहे. कारण हे मी करायची नाही, त्यामुळं माझ्या चेहऱ्यावरती बरंचसं पिगमेंटेशन जे आहे ते खूप जास्त झालेलं. मी आता सध्या ट्रीटमेंट घेत आहे, तर त्यामुळं मला जे डॉक्टर सांगतात ते सगळं मी लक्ष देते. पूर्ण चेहरा कवर केला, गॉगल लावलं, कारण थोड्या वेळातच उतरणार आहे. आत्ता बाहेरचं वातावरण बघा, ऊन कसं दिसतंय ते तुम्हाला. मी आत्ता मतदान केंद्रावरती आलो मतदान करायला. मला वाटतं 5:30 वाजून गेले होते, 6पर्यंतच वेळ होता. तर इथं आले, इथं सेल्फी स्टँड केलेलं आहे, खूप छान सजवलेलं. ऑलरेडी मी त्यांना विचारलं हे शूटिंग घेतलं तर चालेल का, ते बोलतात हां हे शूटिंग तुम्ही घेऊ शकता. तर इथं सुस्वागतम लिहिलेलं आहे, इतकी छान सजावट केलेली आहे बलून बिलूनचे, अर्धे बलून फुटले होते तिथले थोडेफार. आणि इथं रांगोळी काढलेली आहे, अप्रतिम अशी रांगोळी काढलेली. दिवसभर मी सगळ्यांचे पाहत होते हे रांगोळीचा फोटो, शिल्पीच्या तिथं मतदान केलेला ते फोटो सगळेजण टाकत होते. तर म्हटलं हे किती छान सजवलं आहे, किती मस्त केलेलं आहे. आणि हे पूर्ण सगळे बाहेर असं बॅनर लावलेले होते सगळ्यांचे, हे तुम्हाला पाहिल्यावर दिसत असेल. तर हे असं पूर्ण इकडं सजावट केली होती, खूप छान वाटत होतं. शक्यतो सगळ्यांचे मतदान झाले होते. तर अशा प्रकारे आजचा आमचा मतदानाचा दिवस गेला आणि असे कामही झाले, मतदानही झालं, बाकी तुमचे रेग्युलर जे असतात तेही कामं झाले. काही सगळ्यांनी फोटो क्लिक केले होते, दिवसभर मी पाहिलं होतं स्टेटसवरती, आम्ही तिथं फोटो काढून घेतलो. खूप छान वाटतं की तुम्ही तुमचा हक्क बजावता ते आणि तुम्हाला तो अधिकार आहे की तुम्हाला कोणाला मतदान द्यायचं आहे आणि कोणाला निवडून आणायचं आहे ते तुमच्या हातात असतं.